Audio Jungle.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
लो बम साहब आप.
नहीं सर.
नहीं,
दोनों करो.
हाँ, करें, दोनों कर लेंगे, दोनों कर लेंगे.
पड़े काय
सर, एक मिनट, लास्ट
कार्ड घेतला नाही का फोटो?
नहीं,
सर का मागे तुम्ही मागे सर.
आले का सगळे?
लिया सबका आ गया, पूरे आ रहे क्या? दबाओ.
विजय जी, अभी एक ही रखो प्लीज. हो गए सब.
नहीं, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है.
सब आ गए.
श्री यांनाही आपण राशी.
हाँ,
मंगल पटेल.
पूरा रेलवे में केवल
सहसचिव श्री शिवाजी पाटील बनगटे.
हो गया, हो गया. हाँ, या ना दादा.
राजू, थोडं मागे राजू.
लोणीकर साहेब, या ना, या या लोणीकर जी, एक मिनिट. आओ सूरज जी, आओ ना तुम इधर. सूरज जी, इधर आओ. हाँ, प्रभंजन जी, आओ ना. अच्छा.
जालना का विशेष प्रेम है जालने पर आपका.
सवाल आता नहीं, हफ्ते में दो बार जालने में रहता और सब व्यापारी मेरे अपने दोस्त, बड़े इंडस्ट्रियलिस्ट.
सर. सर, मेरा सरनेम बम है, बम जैसा कुछ नहीं है.
हम लोग बहुत अच्छे हैं, हमारे प्रशांत बम है ना, प्रशांत है ना, हमारा दोस्त है. आज छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये Confederation of All India Trade Association च्या शाखेच्या नियुक्ती प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष सचिन निरगुडेजी, ज्यांनी आता सविस्तर मार्गदर्शन केलं आणि या शाखा तालुका लेवल पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, असे मराठवाड्याचे अध्यक्ष माननीय हस्तिमालजी बंग, या प्रसंगी ज्यांची आपण मराठवाड्याचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली असे खतरूशेठ वेलणकर, तसेच जिल्ह्याची जबाबदारी ज्यांच्यावरती दिली असे आमचे जयस्वालजी. आपल्या सर्वांना माहित आहे, देवानं फक्त दोनच जाती निर्माण केल्या, आपण भलतच विभागलो, पण पुरुष आणि स्त्री, जेवढा पुरुष ऍक्टिव्ह तेवढा स्त्री ऍक्टिव्ह पाहिजे. म्हणून मी या संघटनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष हस्तिमलजी बंग यांचं अभिनंदन करतो. त्यांनी फक्त पुरुषच नाही पण महिलाच्या सुद्धा शाखा काढल्या, महिलाच्या आणि महिलाच्या प्रतिनिधी करणाऱ्या श्रीमती मोदीताई पाटील, रश्मिताई महाकाल, आमचे टिंबर असोसिएशनचे अध्यक्ष श्री पटेल, तर सर्वच माझ्या परिचयाचे आहेत, आमचे बोरकर आहेत, लोणीकर आहेत, सर्वच माझ्या बंधू आणि भगिनी. आज मी अत्यंत खुश आहे, कारण Confederation of All India Trader असोसिएशनच्या इथं शाखेचं उद्घाटन होत आहे. कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे नागपूरचे आहेत भारतीयाचे, आणि जे महामंत्री म्हणजे जनरल सेक्रेटरी आहेत प्रवीण खंडेलवालजी, यांनी पूर्ण महाराष्ट्रभर दौरा केला होता. आणि महाराष्ट्रभर दौरा करून भारतीय जनता पार्टीचा जो विजय त्यांच्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. विशेष करून आज आपण आज सकाळी पेपर वाचत होतो, आमचे शिवनाथ राणेजी बसलो होतो पेपर वाचत, बरोबर राणेजी? तर भारताची आर्थिक परिस्थिती इतकी सुधारली आहे की आपण जे म्हणतो ना $5 ट्रिलियन इकॉनॉमी करायची, आम्हाला जगातली तिसरी सत्ता व्हायची आर्थिक, तर आता आजच्या पेपरला आपण चौथी सत्ता झालोय हे मला तुम्हाला सांगायचं. हे करत असताना ही आर्थिक सत्ता कशामुळे वाढते, आर्थिक परिस्थिती कशामुळे वाढते, त्याच्यामध्ये खरे पिलर जर असतील तर व्यापारी आहेत. म्हणून मी तुमचं सर्वांपासून मनाचं अभिनंदन करतो. आज आपल्या सर्वांना माहित आहे, माननीय देशाचे यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये ओव्हरऑल जर इन्कम जर घेतलं तर वाढलेलं आहे. 2014 मध्ये आपल्या देशाचं पर कॅपिटा इन्कम जे होतं ते फक्त 78,000 रुपये होतं.
पण आता म्हणजे 140 कोटी भारतीयाचं पर कॅपिटा इन्कम हे 2 लाखच्या आसपास आहे, म्हणजे ॲव्हरेज. आणि एवढंच नाही तर मी देशाचा अर्थमंत्री होतो. आम्ही जर बजेट पाहिलं 2014ला रेव्हेन्यू जेवढा होता तर तो रेव्हेन्यू फक्त 16 लाख कोटी होता, कचरूशेठ 16 लाख कोटी. पण आता जे बमसाहेब, आता जो आमचा रेव्हेन्यू मागचं बजेट झालं.
पैसे बाहेर आले, परंतु आज ते पैसे होते म्हणून भारत देश वाचला. म्हणजे ते नियोजन सगळं करून सुद्धा त्याचं बॅलन्स करणं आणि त्याचं अकाउंटिंग ठेवणे महिलांशिवाय कोणी चांगलं करत नाही. त्यामुळे त्या ऍक्टिव्ह आहेत, त्यांना फक्त आपल्यामध्ये सामील करून घ्यायचं आहे. एरिया संघटना बांधायची. पहिला केंद्रबिंदू जर कुठला तुम्ही पदाधिकारी नवीन आहात तर पहिला केंद्रबिंदू ठेवायचा तो म्हणजे व्यापारी संघटना क्रिकेट. कारण माझ्या व्यापाऱ्यांचं मी सहकार्य करत नसेल, पद हे दुसऱ्या करता, स्वतः करता नसतं. पदाचा उपयोग हा दुसऱ्या करता झाला पाहिजे, फक्त तो फ्रेम लावण्याकरता नाही झाले पाहिजे. कारण व्यापारी संघटनेचं पद घेणं, साहेब एक व्यापारी म्हणजे तो किल्ला संबोधतो. आज 9 करोड व्यापारी, जवळजवळ 35 करोड लोकसंख्या मला व्यापारी संबोधतोय. सगळ्या उपजीविक साधन व्यापाऱ्यांकडे आहे. बेरोजगारी सगळ्यात मोठा रोजगार देणारा सेक्टर हा आपला आहे. Multinational brand Amazon, Flipkart, Walmart हे देशामध्ये घुसू पाहत आहेत. ईस्ट इंडिया एका कंपनी आपल्या 150 वर्ष राज्य केलं, आज या 350 प्रकार.
Confederation of All India Traders असोसिएशनचा संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष या नात्याने सर्व व्यापाऱ्यांचं आज या इन्स्टॉलेशन सेरेमनीला मी स्वागत करतो. आज आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून भागवतजी कराड साहेब, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिन भाऊ निगुणेजी आणि मराठवाड्याचे आमचे अध्यक्ष अस्तिमनजी बम साहेब, महिला अध्यक्ष, असे सर्व व्यापारी संघटनेचे या शहरातील सर्व टीम ऑफ असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि कॅट ही एक अशी एकमेव संघटना आहे जे फक्त व्यापाऱ्यांसाठी कार्य करते आणि ही देशभरावरची मोठी संघटना आहे. आमचे राष्ट्रीय महामंत्री खासदार प्रवीणजी खंडेलवाल हे चांदणी चौकमधून व्यापारी प्रतिनिधीमधून निवडून आलेले आहे आणि त्यांना खासदारकीचं तिकीट व्यापारी प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पार्टीने दिलं, त्यांना मी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि यापुढे येणाऱ्या माझ्या या कार्यकाळामध्ये आमचे सर्व टीम, 4-5 उपाध्यक्ष आहेत, आमचे सचिव मंगलजी पटेल आहेत, मराठवाड्याचे आमचे उपाध्यक्ष कचरूभाऊ वेळणकरजी आहेत, या सर्वांच्या टीमच्या आम्ही मदतीने आम्ही या व्यापाऱ्यांसाठी कार्य करणार आहोत. सर्व व्यापाऱ्यांच्या प्रश्नासाठी आम्ही कार्यरत राहू. जास्त न बोलता येणाऱ्या कार्यकाळात आमचं कार्य हेच सगळ्या व्यापाऱ्यापर्यंत आम्हाला घेऊन जाईल. आणि कचरूजींनी जी भूमिका मांडलेली आहे की व्यापाऱ्यांना आमच्या दारात बोलवण्यापेक्षा कॅट ही व्यापाऱ्यापर्यंत जाणारी आहे, कॅट आपल्या दारी हा उपक्रम आम्ही लवकरच करणार आहोत. आणि जसं जसं पुढं कार्यक्रम होत राहतील, तुम्हाला अवगत करण्यात येईल. सर्व व्यापाऱ्याचं मी धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्यावर तेवढा विश्वास दाखवून हे अध्यक्षपद दिलं तर मी त्याला सार्थ ठरेन एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.